बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Deglur तालुक्यात गुटखा विक्रीविरोधात आंदोलन मागे, प्रशासनाने दिले कारवाईचे आश्वासन. आकाश पाटील कोकणे यांनी स्थगित केले आमरण उपोषण, प्रशासनाच्या कारवाईकडे लक्ष. नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. देगलूर तालुक्यातील गुटखा विक्रीविरोधात सुरू असलेल्या अनोख्या आंदोलनाची मोठी चर्चा झाली होती. सामाजिक कार्यकर्ते आकाश दत्ता पाटील कोकणे यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेले आमरण उपोषण आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मागे घेतले आहे. प्रशासनाने गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाईचे आश्वासन दिल्याने हा निर्णय घेण्यात आला. चला जाणून घेऊया या बातमीची संपूर्ण माहिती. देगलूर तालुक्यात राज्य शासनाने गुटख्याच्या उत्पादन, साठवणूक, विक्री आणि वाहतुकीवर बंदी घातली असतानाही पानटपऱ्या, हॉटेल्स आणि किराणा दुकानांमध्ये गुटख्याची खुलेआम विक्री सुरू असल्याचा आरोप आकाश दत्ता पाटील कोकणे यांनी केला होता. यासंदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, अन्न व औषध प्रशासन आणि उपजिल्हाधिकारी यांना वारंवार निवेदने दिली होती. मात्र ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी अठ्ठावीस जुलैपासून देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान आकाश पाटील यांनी गुटख्याच्या विविध ब्रँड्सचे नाव दाखवणारा अनोखा ड्रेस परिधान करून सर्वांचे लक्ष वेधले होते. निपाणी सावरगाव येथून चौदा किलोमीटर पायी चालत येत त्यांनी हे उपोषण सुरू केले होते, ज्यामुळे शहरात मोठी चर्चा रंगली होती. त्यांनी संबंधित यंत्रणा आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांवर गुटखा माफियांशी हातमिळवणी करून कारवाई टाळत असल्याचा गंभीर आरोपही केला होता. आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आकाश पाटील कोकणे यांनी त्यांचे आमरण उपोषण मागे घेतले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद राजुरे आणि रामपूर तुपशेळगावचे सरपंच विजय पाटील कोकणे यांच्या मध्यस्थीने आणि प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुटखा विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने हा निर्णय घेण्यात आला. आकाश पाटील यांनी स्पष्ट केले आहे की जर प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार येत्या काही दिवसांत कारवाई केली नाही तर ते पुन्हा आंदोलन सुरू करतील. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला होता. अनेकांनी आकाश पाटील यांच्या धैर्याचे आणि अनोख्या आंदोलन पद्धतीचे कौतुक केले. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की गुटख्याच्या खुलेआम विक्रीमुळे तरुण पिढीवर वाईट परिणाम होत आहे आणि यावर कठोर कारवाईची गरज आहे. आता प्रशासनाने दिलेले आश्वासन पूर्ण होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. देगलूर तालुक्यातील आकाश पाटील कोकणे यांचे हे अनोखे आंदोलन आणि प्रशासनाच्या आश्वासनानंतर त्यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय निश्चितच चर्चेचा विषय ठरला आहे. आता प्रशासन काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. N C N news T V तुमच्यासाठी अशा खास आणि महत्त्वाच्या बातम्या घेऊन येत राहील. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीसह.
नमस्कार, मी विकास पटेल, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये एक अनोखा या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता आज आमच्यासोबत या ठिकाणी आकाश पाटील कोकणे यांनी आमरण उपोषण गुटख्या बंदीसाठी या ठिकाणी करत आहेत. सर्रासपणे देगलूर शहरात व देगलूर तालुक्यामध्ये पानटपरी असेल, हॉटेल असेल, इतर ठिकाणी गुटखा विक्री होत आहे असं त्यांचा आरोप आहे. आणि ते आज आपण पाहू शकता कालपासून या ठिकाणी आमरण उपोषण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी करत आहेत. त्यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी वरती अधिकारी आले, तर ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झाले. पण काय सांगणार, कशा पद्धतीनं हे उपोषण करणार आहे आणि आपला काय आरोप आहे?
आज माझ्या उपोषणाला छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष जयजीराव पाटील व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आनंदराव राजुरे सरपंच साहेब व सरपंच विजय पाटील, भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष व रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष आणि शिवा संघटना देगलूर खानापूर यांचं सर्वांचे पाठबळ मिळालेले आहे. माझी एवढीच इच्छा आहे की देगलूर तालुका व जिल्हा सर्व गुटखा बंदी झालीच पाहिजे. मी आज तीन महिने झालं प्रशासनाला निवेदन देऊन एस पी ऑफिसचे, कलेक्टर ऑफिसचे निवेदन आपल्या देगलूर पोलीस स्टेशनला येऊन सुद्धा कसल्याच प्रकारची गुटखेदारावरती कारवाई झालेली नाही. किराणा दुकान व पानपट्टी यांच्यावर छोट्या मोठ्या व्यवसाय चालणारे आहेत त्यांच्यावर कारवाई न करता जो मोठा डीलर आहे त्यांच्या हाताखाली जो डीलरशिप आहे त्यांच्यावरच कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी आहे. आणि आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई केली ती सर्व कारवाईचे डॉक्युमेंट मला पोलीस स्टेशनातर्फे मला देण्यात यावे. देगलूर
देगलूर पोलीस स्टेशनाचे पी I Maruti Munde साहेब यांनी दोन मोठे कारवाई या ठिकाणी केले. दोन या ठिकाणी गुटखा जप्त केले, लाखोंचा गुटखा या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. गुटख्यासाठी बंदीचा खूप कडक बंदोबस्त या ठिकाणी करण्यात येते, तरी पण आपला आरोप आहे की अजून पण गुटखा चालत आहे.
जे त्यांनी पकडलेले आहेत तो हिंगोली जिल्ह्याचा, बाहेर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचा आहे. आपला जे मेन देगलूरचा जो डीलर आहे त्यांना कोणीच पकडलं नाही, त्यांच्यावर कसल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. त्यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी विनंती आहे मुंडे साहेबांना.
आणि आपण जे गुटख्याचे ड्रेस या ठिकाणी घातलेला आहे ते गुटखा आपल्याकडे कुठून उपलब्ध झाले?
मी आज सतत तीन महिने झालं त्यांच्या पाठपुरावे करीत असताना प्रत्येक पानपट्टीतून, प्रत्येक किराणा दुकानातून मी जमा केलेलो आहे.
तर आता पण चालूच आहे गुटख्याचं प्रकरण प्रत्येक पानपट्टीवर टपरीवर, असं आपल्याला माहिती आहे का गुटखा?
आज मी जवळपास कालपासून अठ्ठावीस तारखेपासून माझं उपोषण झालं तसं देगलूर तालुक्यातली पानपट्टी, किराणा दुकान सर्वांनी पानपट्ट्यांनी सर्व बंद ठेवलेले आहे आणि किराणा दुकानातले सर्वजण आपला गुटखा ल-, लपून ठेवण्यात आलेला आहे. आणि हे मार्गदर्शन कोणाचं आहे काय नाही यांची दखल घेण्यात यावी, चौकशी करण्यात यावी.
आज उपोषणकर्त्याचा असा आरोप होता की देगलूर शहरासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुरु गुटखा विक्री होत आहे, त्याच्यासाठी आपण काय कारवाई करणार आहोत?
मागील बऱ्याच दिवसापासून आपण देगलूर तालुका व देगलूर देगलूर शहर व देगलूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा प्रतिबंधित करा खाद्यपदार्थाच्या कारवाया घेण्यात आलेल्या आहे आणि आज देगलूर आणि देगलूर तालुक्यामध्ये कुठेही गुटखा विक्री होत नाही याबद्दल त्यांचंही शंका निरसन झालेलं आहे आणि जे काही उपोषणासाठी बसले होते त्यांच्या यापुढेही आपण अशाच प्रकारच्या धडाडीच्या कार्य पूर्ण कारवाया घेत राहणार आहोत असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि याचं यावर त्यांचं समाधान झालं आणि या समाधानानंतर त्यांनी आज उपोषण थांबवून टाकलं.
आतापर्यंत आपल्या मार्फत किती कारवाया देगलूर शहरामध्ये करण्यात आल्या सर?
देगलूर शहरामध्ये आपल्या आतापर्यंत तीन ठिकाणी धाडी टाकल्या होत्या आणि पोलीस पोलीस डिपार्टमेंट मार्फतही बऱ्याच ठिकाणी धाडी टाकलेल्या होत्या. त्याच्यामध्ये बरेचसे आरोपी अटकही झालेले आहेत आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये साठाही जप्त केलेला आहे.
देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने दोन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत गुटख्यामार्फत, तर तसे मोठ्या कारवाया कधी होतील आणि जे मेन डीलर आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल का, असं यांचा आरोप.
होईल होईल त्यांच्यावरही कारवाई होईल.